नमस्कार, मी प्राजक्ता चिटणीस, माझ्यासोबत आहे दिग्पाल. मला दिग्पाल, मला एक सांग, रायगड आणि तुझं खूपच जवळचं नातं आहे आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं टकमक टोक. तिथेच तुला तुझ्या पहिल्या चित्रपटाची कथा तू 3 ते 3.5 तासात लिहिली आहे.
5 तासात.
5 तासात.
काय समोर दिसतंय ते टकमक टोक आणि तिथे बसूनच ती 5 तासात फर्जंदची कथा मी लिहिली आणि तो शिवाजी महाराजांचा आशीर्वाद त्या संहितेच्या रूपाने मला मिळाला.
मला सांग, ती कथा जी होती ती त्या क्षणी तुझ्या डोक्यात आली का अनेक वर्ष होती?
नाही, अनेक वर्ष त्याचा रिसर्च चालू होता, माझं डोक्यात साठलेलं होतं, फक्त ते कागदावर उतरत नव्हतं. कागदावर उतरण्याची जागा ती आहे आणि त्या ठिकाणी तो मला प्रसाद मिळाला की अक्षरशः 5 तासामध्ये संपूर्ण डायलॉग व्हर्जन ज्याला म्हणतो आपण, संवाद रूपी संहिता, ती लिहून पूर्ण झाली माझी.
मला सांग, रायगडमध्ये सगळ्यात पहिल्यांदा कधी आलेला आठवतं तुला?
साधारण 10 वर्षाचा असताना निनाद बेडेकरांबरोबर आलो होतो आणि निनाद काका मला घेऊन आले होते, माझे आजोबा होते बरोबर. आणि मग तेव्हा आम्ही महाडला एसटीने उतरून मग त्याच्या पद्धतीने पुढे आलो होतो.
मग तेव्हा तू प्रत्येक कानाकोपरा पाहिला होतास जे आत्ता तू नंतर नंतर शोधले तू स्वतःला?
तेव्हा तर खूप लहान होतो, म्हणजे तितकं नाही आठवत मला. पहिल्यांदा केव्हा आलो हे नक्की आठवतं. नंतर 11वीत असताना मी निनाद काकांबरोबर आलो, तेव्हा जाणतेपणी पहिल्यांदा व्यवस्थित तो किल्ला पाहिला. मग जाणवलं की या किल्ल्याचं महत्व काय आहे आणि मग त्या दृष्टीने पुढे या किल्ल्याकडे पाहत गेलो आणि हा किल्ला मला मार्गदर्शन करत गेला.
तू कधी असं ठरतं, म्हणजे ठरवून येतोस का घरात अचानक बसल्यावर वाटतं की चला जाऊया आता?
दोन्ही पद्धतीने, म्हणजे ठरवून जसं आपण आलो तसं ठरवून पण येतो, कार्यक्रमांना येतो. कधी असं जर वाटलं की नाही आता मला रायगडाला जायची गरज आहे, जसं इतर लोकांना आपण आजारपणामध्ये सलाईन लावतो तसं रायगड हे माझं सलाईन आहे की माझी एनर्जी, माझी ऊर्जा, ते सत्व कुठेतरी कमी होतं असं वाटायला लागलं की मी रायगडाला येतो, छत्रपतींचं दर्शन घेतो, त्यांच्या पायी सर्व वाहून टाकलं की पुन्हा एकदा नवीन गोष्टी करायला मी माझा कागद कोरावतो.
म्हणजे रायगडावरून जाताना प्रत्येक वेळी नवीन काहीतरी गोष्ट तू घेऊन जातोस?
हो, नक्कीच.
आता आज जिथून बाहेर पडणार आहेस, आज काय घेऊन जातोयस?
आज मी म्हटलं तसं खूप अनुभव घेऊन जातोय. एक तर सर्वात आधी मला हे लक्षात आलंय की खूप मोठ्या प्रमाणावर शिस्तीची गरज आज आपल्याला आहे, तर ती स्वतःपासनं एकदा सुरुवात करून माझ्या डे टू डे लाईफमध्ये शिस्त आणून स्वतःवरती काम करून अनेक गोष्टी करायच्या असं ठरवून मी इथून चाललो.
मला सांग, आता छावा हा चित्रपट जो आहे तो छत्रपती संभाजी महाराजांवरती आहे. त्यांचं आयुष्य 3 तासामध्ये बसणारं नाही आहे, तर मग त्यांच्या पूर्ण आयुष्यातील कोणता भाग घ्यायचा नाही हे कशा पद्धतीने तू विचार केलास?
त्या नावातच सगळं सांगितलं की शिवरायांचा छावा याच्यामध्येच त्यांची जडणघडण दिसते आपल्याला. त्यामुळे त्यांच्या छत्रपती होण्यापासून पहिला पराक्रम घडवण्यापर्यंतचा संपूर्ण भाग या सिनेमात आपल्याला दिसणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा तू आता अष्टक करणार आहेस, जसं संभाजी महाराजांचं तुझ्या काही डोक्यात सुरू आहे का सध्या?
काल मी जसं म्हटलं तसं की ते बिल्वपत्र आपण वाहतो आहोत शंभूचरणी, बेलाचं पान ज्याला 3 पानं असतात, तर 3 सिनेमांची ही मालिका असणार आहे.
मला सांग, किल्ले संवर्धन ही आज काळाची मोठी गरज आहे. तू प्रत्येक वेळी त्यासाठी म्हणजे फायनान्शियल सुद्धा मदत करतोस. तुला स्वतःला या गोष्टीबद्दल काय वाटतं?
गरज आहे ते टिकवण्याची, आपली ओळख आहे ना ते, म्हणजे आपलं घर असतं गावी आणि आपलं त्यामुळे आपलं त्याच्याशी नातं गावाशी टिकून असतं. कधी कधी काही जणांच्या बाबतीत असं होतं की ते घर नष्ट होतं विविध कारणांनी, आणि मग आपण म्हणतो की तिथे जाऊन काय करायचं आता, आपलं आपलं काहीच नाही तिथे. तर आपलं जे काही आहे ते इथे आहे, किल्ल्यांमध्ये आहे. आपली ओळख, आपला परिचय. जर हे किल्ले नष्ट झाले तर तिथे जाऊन काय करायचं असं आपल्या पुढच्या पिढ्यांना वाटेल. ते होऊ नये, ती ओळख नष्ट होऊ नये म्हणून या किल्ल्यांना टिकवण्याची गरज आहे. आणि म्हणून मला जेवढं शक्य आहे तेवढं मी यथाशक्ती करत असतो.
या सगळ्यांमुळे लोकांनी पहिले शिस्त पाळावी असं वाटतं तुला?
हो, नक्कीच वाटतं. किल्ले हे काही मौज मजेचं ठिकाण नव्हे. हा, तुम्ही एक वेगळ्या प्रकारचा आनंद, मौज इथे अनुभवू शकताच, पण ती तुम्ही जसं पिकनिक स्पॉटला जाऊन अनुभवतात ते करण्याची जागा नव्हे. फोटो काढण्याची किंवा सेल्फी काढण्याची किंवा मौज मजा करण्याची, खाद्यपदार्थांची चोचले भागवण्याची ही जागा नाही. ही आपल्या पराक्रमी वीरांना अनुभवण्याची जागा आहे असं मला वाटतं.